आपण इकडे लांडगे बोलतो. जर तुम्हाला त्या लांडगेची वनस्पती माहिती असेल ना, काय करा, ती फळं आणा, उन्हामध्ये फळं सुकवा, त्या फळामध्ये जे बिया असतात ते बियांची काय करा, पावडर करा, पेलाभर गरम पाणी घ्या, एक चमच पावडर मिक्स करा, सकाळी उपाशीपोटी घ्या.
हा, लांडगे लांडगे.
सर ही पावडर काय काम करतं, आपलं जो पॅनक्रियाज आहे, जो स्वादुपिंड आहे त्याला नॅचरली ॲक्टिव्ह करायचं काम करतं. नॅचरली बॉडीमध्ये इन्सुलिन तयार होतं, केमिकलची गरज लागत नाही. समजते? फक्त कमीत कमी 6 महिने कोर्स करायचे. आलं लक्षामध्ये? गोक्षूर. आता लक्षात घ्या, पुढचा त्रास म्हणजे कोणता? असा त्रास आहे शुगरचा सक्का भाव आहे. म्हणजे ज्या माणसाला शुगर आहे हा त्रास त्या माणसाची कधी साथ सोडत नाही. त्रास म्हणजे कोणता? बीपी आहे का त्रास कोणाला?
सगळ्यांना.
बघा नॉर्मली बीपी आपल्या सगळ्यांनाच आहे. रक्ताचा दाबाला कधी कमी होतो, कधी जास्त वाढतो. बीपी जर लो झाला जास्त काय त्रास होत नाही. बीपी लो म्हणजे काय? डोळ्यासमोर अंधार येते, हातापायला मुंगी येतात, चक्कर आल्यासारखं वाटतं, थकवा जाणवतो. लो बीपीला औषध काय? लिंबू सरबत घेतलं, साखरेचं पाणी पिलं, एखादं चॉकलेट खाल्लं, लगेच बीपी कंट्रोलमध्ये येतो. पण हा जर बीपी जर जास्त वाढत गेला ना, हाय बीपी सारखा भयंकर त्रास कोणता नाही. हाय बीपी म्हणजे काय? हायपरटेक वाढतं, रक्ताचा दाब अतिप्रमाणामध्ये वाढला जातो आणि त्रास एवढा घातक आहे. आपण ऐकलं असेल, माणूस सकाळी चांगला होता, संध्याकाळी समजतं की बीपी वाढला, अटॅक आला आणि माणूस ऑफ झाला. बघा सध्या अटॅकचे प्रमाण भरपूर वाढलेले आहे आणि सध्या तरी अटॅक येण्यासाठी 90 वर्ष लागत नाही, 30 ते 40 मध्ये सुद्धा अटॅकचे प्रमाण वाढलेले आहे. विनंती आहे, त्रास जर घरामध्ये असेल अंगावरती काढू नका, तर बीपीच्या गोळ्या सुद्धा सर एकदा जर का चालू झाल्या, डॉक्टर कधी गोळ्या बंद करा सांगत नाही, त्या गोळ्या आयुष्यभर खाव्या लागतात. त्या गोळ्या तुम्हाला जर काही महिन्यामध्ये बंद करायचे आणि बीपी कंट्रोलमध्ये आणायचे, काय करा, आयुर्वेदिक मेडिकलमध्ये गेलात एक तुम्हाला पावडर भेटती, गुडूची नावाची. कोणती? गुडूची. नाव ऐकले का?
ऐकले.
माहिती असेल सर. गुडूची म्हणजे काय असतं, तिला आपल्या भाषेमध्ये ना गोयवेल माहिती असेल. ज्याला बघा आयुर्वेदामध्ये सर अमृत म्हटलं जातं, आपल्या भागामध्ये ती वेल भेटते.
गोव्याला माहिती आहे.
काय करायचं, तुम्हाला ती वेल माहिती असेल तर ती वेल आणा, वेलीची तुकडे करा, उन्हामध्ये तुकडे सुकवा, त्याची पावडर करा, पेलाभर गरम पाणी घ्या, एक चमच पावडर मिक्स करा, फक्त सकाळी उठल्याबरोबर उपाशी सेवन करा 6 महिने. सर गॅरंटी आहे 6 महिन्यामध्ये ज्या बीपीच्या गोळ्या चालू आहे स्टेप बाय स्टेप त्या गोळ्या सुद्धा पूर्ण बंद करायला काम करतं. समजतंय? गुडूची गोईवेल.
शुगर आणि काम करत.
त्याने शुगर बी कंट्रोल होते मग.
हा, त्याने शुगरसाठी पण फायदा होतो सर, कारण कडवट आहे ना, ते डायरेक्ट पॅनक्रियाजवरती पण चांगल्या पद्धतीचं काम करतं.
लिंबाच्या झाडावरती चांगले असतात.
हो, लिंबाच्या झाडावरची सर, आंब्याच्या झाडावरची घ्यायचे नाही. ओके, आता बघा जास्त काय वेळ घेणार नाही. पुढचा त्रास म्हणजे कोणता? वजन कमी करायला सांगू की वजन वाढवायला सांगू?
दोन्ही सांगा.
दोन्ही सांगा.
दोन्ही पण सांगू ना? ठीक आहे. आता बघा ज्याला वजन आणि पोट कमी करायचे, कारण माणूस जर बारीक असेल जास्त काही त्रास होत नाही, पण एकदा वजन वाढलं, पोट वाढलं तर बरेच त्रास होतात. आता वजन जास्त वाढतं, पोट जास्त वाढतं, म्हणजे ताकद वाढते का? वजन वाढतं म्हणजे कॅल्शियम, प्रोटीन, व्हिटॅमिन जास्त वाढतात का? फॅटची लेवल जास्त वाढते, रक्तामध्ये बॅड कोलेस्ट्रॉल वाढलं जातं आणि रक्तामध्ये जे वाढलेली चरबी ही माणसाला भरपूर त्रासदायक आहे, घातक आहे. तर तुम्ही ऑब्झर्व करा, तर ज्यांचं पण वजन वाढलेलं आहे, पोट वाढलेलं आहे, असं असंख्य थोडा जरी चालत गेलं, एखादं काम जास्त केलं लगेच दम लागतो, धाप लागते. याचं मेन म्हणजे कारण काय? ब्लड सर्क्युलेशन बरोबर होत नाही आणि आता त्रास तुम्ही अंगावरती काढताय, दमा, अस्थमा, सर वाताचा त्रास होऊ शकतो. बघा एवढा काय त्रास वाढवू नये, वजन पोट कमी करायचं आहे, चरबीच्या गाठी असतील, रक्ताच्या गाठी असतील, पूर्ण कव्हर करायचे. तर काय करा, आयुर्वेदिक मेडिकलमध्ये गेलात एक 14 वनस्पती मिक्स केलेली पावडर भेटते, आवश्यक जर वाटते त्या पावडरचं नाव लिहून घ्या, रेकॉर्डिंग चालू आहे. तर त्या पावडरचं नाव आहे ॲबवेल पावडर. कोणती? ॲबवेल, ABVL, ॲबवेल.
ऑर्गॅनिक पावडर आहे, आयुर्वेदिक आहे, त्याचा बॉडीला कोणता पण त्रास नाही, साईड इफेक्ट्स काय नाही. पावडर काय काम करतं, आपलं जे मेटाबॉलिझम आहे म्हणजे आपलं जो जठराग्नी आहे त्याला ऍक्टिव्ह करायचं काम करतं, रक्त पातळ करायला काम करतं, रक्तामध्ये जे बॅड कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे कव्हर करायला काम करतं. 3 महिने कोर्स करा, एका महिन्यामध्ये कमीत कमी ना 3.5-4 किलो वजन कमी होतो. समजतंय? ॲब्युएल रात्री जेवणाच्या नंतर पेलाभर गरम पाणी, 1 चमच पावडर. आता लक्ष द्या, हे झालं बघा वजन आणि पोट कमी करायला सांगितलं. आता ज्याला वजन वाढवायचे गरज आहे का वजन वाढवण्यासाठी?
वजन वाढायची गरज नाही.
बघा सर, वजन वाढवण्याची गरज ना आपल्या मोठ्या माणसाने नाही, पण आपल्या घरामध्ये सगळ्यांचे लहान मुलं असतात. घरामध्ये मुलांचे काय त्रास आहे, मुलं खातात, मुलांच्या अंगाला लागत नाही. काही मुलांचं काय होतं, वय वाढतं, उंची वाढत नाही, मेमरी पॉवर कमी आहे, वातावरण चेंज झालं, मुलं वारंवार आजारी पडतात, सर्दी खोकला ताप हे लगेच त्रास चालू होतात. कमी वयामध्ये केस पिकलेले, भिंगाचे मोठे मोठे चष्मे आहेत, लघवीचे त्रास आहे, बालदमीचे पंप चालू आहे. तर काय करा, आयुर्वेदिक मेडिकलमध्ये गेलात, मुलांची तब्येत वाढवायला, रक्त वाढवायला एक तुम्हाला फळांचा ज्यूस भेटतो, नोनी नावाचा. कोणता? नोनी, NONI, नाव तुम्ही ऐकलं असेल. आता सध्या टीव्हीवर पण ॲडव्हर्टाईज चालू आहे. सर नोनी म्हणजे बाहेर गावचं फळ आहे, त्याचं फक्त रेडीमेड ज्यूस ना सध्या पूर्ण आपल्या एरियामध्ये अवेलेबल आहे. आता ज्यूस तुम्ही जर आणताय, मुलांना फायदा काय होतो, 4 ते 5 दिवसामध्ये पहिल्यांदा मुलांना भूक लागते, मुलं पहिल्यांदा व्यवस्थित जेवतात, खाल्ल्यानं पचन होतं, रक्त शुद्ध करायला काम करतं, रक्त वाढवायला काम करतं, calcium, protein, vitamins, RBC, WBC, हिमोग्लोबिनची मात्रा वाढवतो. एवढं तर चांगलं आहे नोनी. मोठ्या माणसांना पण त्याचा बराच फायदा आहे.
पण नोनीमध्ये लय प्रकार आहेत की.
आता ते अमृत नोनी घ्यायचा नाही सर आपल्याला, फक्त प्लेन नोनी, त्याच्यामध्ये बाकीचं दुसरं काही मिक्स नाही.
नोनीमध्ये लय प्रकार आहेत.
ते आता D+ आहे, अर्क नोनी आहे, ते बाकीचे कंटेंट्स त्याच्यामध्ये मिक्स आहेत.
हा.
हे तुम्हाला जे सांगितलं ते फक्त प्लेन नोनी. ओके, आता नोनीचा मोठ्या माणसाला काय फायदा होतो, ज्याला वजन वाढवायचं आहे, हिमोग्लोबिन कमी आहे, वारंवार चक्कर येते, दमेची पंप चालू आहे, अस्थमासारखा त्रास आहे, ज्याला कावे आहे, नागिन आहे, असा कोणता पण त्रास आहे, पूर्ण कव्हर करायला नोनी काम करतं. वापर कसा करायचा, मुलांना 5 ml द्या आणि मोठ्या माणसांना 10 ml. तर कोर्स नाही, महिनाभर वापर करा, परत घ्यायची गरज पण लागत नाही. समजतंय? नोनी. आता बघ, जास्त काय वेळ घेणार नाही, फक्त 2 त्रास राहिलेले आहे. माहिती आमचे सर सांगतील, फक्त माहिती व्यवस्थित ऐकून घ्या.
बघा ऐका, आता तुमच्या घरातल्या तुमच्यापैकी कोणाला हाडांचा त्रास आहे, हात पाय गुडघे कंबर सांधे दुखतात. बघा उठता बसता आपल्या हाडांचा कटकट आवाज येतो. हाडांचा आवाज काय येतो, जसं गाडीचं ऑइल संपलं की गाडी लॉक होते, त्याच प्रकारे आपल्या हाडांमध्ये ऑइल असतं, चिकटपणा असतो, ज्याला मराठीमध्ये वंगण, इंग्लिशमध्ये कॅल्शियम बोलतात. चिकटपणा कमी झाला की हाडांचा कटकट आवाज येतो. हा चिकटपणा घरच्या घरी वाढवायचा कसा? तुम्हाला सर्वांना भेंडी माहिती आहे. बघा भेंडीच्या आतमध्ये चिकटपणा असतो. 2 भेंडी उभ्या कापायच्या, 1 ग्लास पाण्यात रात्रभर भिजवलात त्याचा चिकटपणा पाण्यात उतरतो. सकाळी 1 चम्मच अश्वगंधा टाकून प्यायचा. भेंडीच्या पाण्यात अश्वगंधा टाकून पिला तर हाडाचा कटकट आवाज बंद होतो. हात पाय गुडघे कंबर सांधे, हातापायला मुंगे येणे, हातापायला सूज येणे, आपल्या हाडांचा कटकट आवाज बंद होतो. हाडांचे सर्व त्रास घरच्या घरी बरं करू शकता. भेंडीच्या पाण्यात अश्वगंधा टाकून प्यायचा. समजलं? हे जरा हाडांसाठी. आता शेवटचे 2 मिनिटं ऐका. तुमच्या सगळ्यांच्या घरात लेडीज असतात, मुली असतात. लेडीजच्या मुलींचे केस गळतात, चेहऱ्यावरती डाग पिंपल्स, वांग येणे, अशक्तपणा येतं, ओटी पोट दुखतं. हा त्रास 70 ते 80% महिला मुलींना मासिक पाळीच्या त्रासामुळे होतं. काय लेडीजला महिन्यातून दोनदा पाळी येणे, पाळीमध्ये पोट दुखणं, ओटी पोट दुखणं, 6-6 महिने पाळी नाही येणं. लेडीजची मासिक पाळी महिना टू महिना नाही आली तर ते रक्त गर्भपिशवीमध्ये जमतात, त्याच्या गाठी बनतात.
काही महिला मुलींना गाठी पडतात, पण त्या गाठी जर का गर्भाशयात फुटल्या तर त्या लेडीजला डायरेक्ट कॅन्सर होतो गर्भाशयाचा, आणि एकदा कॅन्सर झाला की गर्भपिशवी काढावी लागते. अशी वेळ आपल्या घरच्या महिला मुलींना येऊ नये. तुमच्या घरात कोणाला महिला मुलींना त्रास अंगावर काढायला नका लावू. यासाठी काय करा, आयुर्वेदिक मेडिकलला गेला तर 2 वनस्पती मिळतात, संजीवनी अशोका आणि शतावरी पावडर आणायची. 1 कप दुधात 1-1 चम्मच टाकून 2 महिने पिलात तरी लेडीजचे पाळीचे त्रास घरच्या घरी बरं करू शकता. संजीवनी अशोका आणि शतावरी. समजलं? आतापर्यंत दिलेली माहिती समजली? आता जेवढी माहिती तुम्ही लिहून घेतली, लक्षात ठेवली, रेकॉर्डिंग केली, या सगळ्या वनस्पती आयुर्वेदिक मेडिकल मिळतात. मी मेडिकलचे नावं सांगतो, माहिती संपवतो, वनस्पती आणा, तुमचे त्रास घरच्या घरी बरे करा. पण आता होतं काय, माहिती सगळ्यांना आम्ही सांगतो, पण आपल्या घरात एक माणसाला एक आजार होतो का? नाही होत. ज्यांना बीपी त्यांना शुगर, ज्यांना गुडघे त्यांना मुळव्याध. एकच घरात 4-4 आजार झाले तर 4-4 काढे आपण काय सकाळ सकाळी तयार करत नाही. आता तुमच्या घरात लहान मुलं असतात, सर्दी खोकला झाला, तुम्ही घरी काय करता का? आपण डॉक्टरकडे जातो, मेडिकलला जातो, एवढा प्रत्येकाला वेळ मिळत नाही. म्हणून आयुर्वेदिक डॉक्टरांनी काय केलंय, तुम्हाला जेवढी आता माहिती आम्ही सांगितली तुळशीपासून तर शतावरीपर्यंत, बरोबर? डॉक्टरांनी काय केलं, एवढा सगळ्यांना वेळ मिळणार नाही म्हणून त्यांनी सगळ्या वनस्पती जडीबुटी एकत्र केल्यात आणि त्याचा रेडीमेडच काढा बनवलाय, जेणेकरून एकच काढा सगळ्या आजारांसाठी चालेल. त्या काढ्याला नाव पण दिलंय आयु संजीवनी काढा. या काढ्याची इंटरनेटला माहिती दिली, तुम्ही चेक करू शकता. तुमच्याकडे वेळ असेल तर वनस्पती आणा, ज्यांना वेळ मिळणार नाही या सगळ्या वनस्पती एकत्र केलेला काढा आणा. फक्त काढ्याचं नाव लक्षात ठेवा, आयु संजीवनी काढा. आता रेडीमेड काढा कुठे मिळेल ते सांगू की वनस्पती तुम्ही रेकॉर्डिंग केल्या, तुम्ही घरच्या घरी काढ्या बनवाल?
नाही नाही, मिळेल तीच सांगा.
ओके, हा रेडीमेड काढा तुमच्या तालुक्यात कुठं मिळेल मी सांगतो. पण या काढ्याने कोणते आजार बरे होतील? हे काढा पिला तर सर्वात अगोदर तुमचं पोट साफ होईल, आणि आता जर पावसाळ्यात पिलं तर सर्दी खोकल्यासारखे त्रास होणारच नाही. हे जर काढा पिला तर पित्त, शुगर, बीपी, गुडघे, कंबर, सांधे, मूळव्याध, मूतखडा, महिलांना पाळीचा त्रास, सांधेदुखी, कंबरदुखी, हातपाय दुखणे, हातापायला मुंगे येणे, सूज येणे, काहींच्या मणक्यात कुडक्यात गॅप असेल, आमवा, जळवा, संधिवात, डायबिटीज, बीपी या सर्व आजारांसाठी एकच काढा चालतो. फक्त काढ्याचं नाव लक्षात ठेवा, आयु संजीवनी काढा. काढा मिळेल कुठे? तुमच्या सिटीवर एक जेवढे आयुर्वेदिकचे मेडिकल असतील. आयुर्वेदिक म्हणजे कोणते? शारंगधर, पतंजली, बैद्यनाथ, धन्वंतरी ऐकलंय? यासारख्या सगळ्या मेडिकलला काढा मिळेल नंतर. पण नंतर काढा दोनच स्वरूपात आहे. एक 2 लिटरची बॉटल आहे, 1 लिटरची बॉटल आहे. 2 लिटरची किंमत 4000 आहे, 1 लिटरची 2000 आहे. आता ज्यांना ज्यांना 4000 2000 परवडतं ते ॲड बघतात, घेऊन येतात, वापरतात. पण सगळ्यांना काय घ्यायचं असतं, पण सगळ्यांना काय 4000 2000 परवडत नाही. म्हणून डॉक्टरांनी काय केलं, ती बॉटल सगळ्यांना परवडावी म्हणून छोटी बॉटल बनवले, ज्याची किंमत ठेवले 1000 रुपये. पण तुम्हा लोकांना 1000 रुपये पण भरायची गरज नाही.
आज आम्ही तुमच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक गव्हर्नमेंट ऑफिसला लेक्चर घेतोय. या लेक्चरच्या मार्फत तुम्हा लोकांना 1000 रुपयाची बॉटल फक्त 600 रुपयाला दिली जाते आणि जे बॉटल 600ला घेतात त्यांच्या परिवाराचं 3 वर्षाचं मेडिकल चेकअप पण फ्रीमध्ये केलं जातं. आता तुमच्या तहसील ऑफिसमध्ये, पंचायत समितीमध्ये सर्वांना मी आयुष संजीवनी काढा दिलेला आहे. इथे काही एवढ्या सगळ्यांना का देणार नाही, आमच्याकडे फक्त मोजक्या काही बॉटल तुम्हाला दाखवण्यासाठी राहिले. तर तुमच्यापैकी कोणाला आयुष संजीवनी बॉटल बघायची आहे? दाखवा सर. हे बघा, ही ती बॉटल आहे. ही फक्त प्यायची कशी माहिती का सर?
हे सर जॉईंट पेनसाठी पावडर आहे ते आहे. हे वजन पोट कमी करायची पावडर आहे सर बघून घ्या. आणि हे नोनी ज्यूस आहे मुलांसाठी.
This is called marketing. होय.
घ्या आता बीपी शुगर.